Doctor DY. Patil Public School, Vita. CBSE, robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC, scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. IIT, JEE, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kolhapur. Shri क्षेत्र नरसिंहवाडी येथे दत्तदर्शनासाठी अहमदनगर येथून आलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण तोल जाऊन कृष्णा नदीत बुडू लागले. नदीपात्रात गस्त घालणाऱ्या वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी जीव धोक्यात घालून या सर्वांना वाचवून जीवदान दिले. ही घटना शुक्रवारी दुपारच्या सुमारास घडली. अहमदनगर येथून पानेरी कुटुंब नरसिंहवाडी येथे आले होते. दत्तदर्शना अगोदर नदीपात्रात स्नान करण्यासाठी ते कुटुंब गेले. नदीपात्रातील पायऱ्याजवळ शेवाळ साचल्याने कुटुंबातील सदस्यांचा पाय घसरला. एकमेकांना बाहेर काढण्यासाठी कुटुंबातील पाच व्यक्ती नदीपात्रात पडल्याने ते सर्वजण बुडू लागले. या ठिकाणी वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान गस्त घालत होते. ही घटना लक्षात येताच त्यांनी तातडीने जीव धोक्यात घालून नदीपात्रात उडी मारून पानेरी कुटुंबातील सर्व सदस्यांचा जीव वाचवला. गेल्या 15 दिवसात नरसिंहवाडी येथे बुडणाऱ्यांची संख्या वाढत आहे. दत्त देवस्थानने वरचेवर काम न करता भाविकांच्या सुरक्षेसाठी सतर्क राहून उपाययोजना राबवण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. Bureau report, 7 Star News, Vita.